माझे नाव दीपक नरसिंग पटेल, मुक्काम पोस्ट शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर माझा 9881093362. मी प्रिव्ही कंपनीचे Amply-5 हे घटक मारले. प्रतिपंप 40 40 मिली इतके मी मारले. त्याने मारल्याने माझी कपाशी डेरेदार, लुसलुशीत आणि फुलपात्या अगदी जवळजवळ लागलेल्या आहेत. क्वालिटी भरपूर प्रमाणात आलेली आहे. तुम्ही बघू शकता माझी कपाशी. असं काही नाही, प्रात्यक्षिक स्वतः बघू शकता. असं काही नाही की बा फक्त याच्यासाठी व्हिडिओ बनवला जात आहे की कंपनीचा काहीतरी फायदा होतो, तसं काहीच नाही आहे. माझ्या हातात Amply-5 Privy कंपनीची ही बाटलीसुद्धा आहे आणि मी शेतकरी असल्यामुळे मी तुम्हाला या शेतकरी भावनेतूनच सांगू इच्छितो की बघा तुम्ही, यात फसवणूक वगैरे कंपनी कोणतीच करत नाही आहे. कपाशी तुम्ही बघू शकता, लुसलुशीत झाली आहे, क्वालिटी पण बदललेली आहे.
लोकांना वापरायचं सांगाल?
लोकांना मग मी सांगेल वापरा. मी तर आवाहन केलं लोकांना की वापरा तुम्ही प्रतिपंप 40 ml.
चालेल, धन्यवाद. तुम्ही कपाशी बघू शकता.